या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजची अपडेट अशी आहे की समाज कल्याण भरतीचे तुमची हॉल तिकीट्स निघतायत. काहींना थोडे टेक्निकल प्रॉब्लेम येत असतील, सॉल्व्ह होऊन जातील. या ठिकाणी जे सोशल वेलफेअर महाराष्ट्र स्टेट पुणे यांचं जे हे आहे त्या अंतर्गत, त्या डिपार्टमेंट अंतर्गत या ठिकाणी परीक्षा होते आहे. त्यामध्ये मग वार्डन असेल, निरीक्षक असेल, इतर पेपर आहेत. आपलं बघायचं काय आज, तुम्ही जे परीक्षेला जाणार आहात समाज कल्याणच्या परीक्षेला जाण्यापूर्वी, परीक्षेला जाताना आणि परीक्षा हॉलमध्ये गेल्यानंतर काय बाबींची काळजी घ्यायची हे आपलं बघायचंय. आता हे कशावरून बघणार आपण? आत्ता महिला बालविकासचे पेपर झाले, आता मुख्य सेविकेचे पेपर चालू आहेत. याच्यातून आपले काही विद्यार्थी मित्र मैत्रिणी यांचे जे काही अनुभव आले, काहींनी ज्या चुका केल्या ज्यामुळे काहींना पेपरही देता नाही आले, काहींनी दिले तिथे काही चुका झाल्या, ते आपल्या या ठिकाणी समजून घ्यायचे आहे. आधी आपण हॉल तिकीट बघूया. तुम्हाला जे हॉल तिकीट येणार आहे त्याच्यात काय करायचं आहे, त्याच्यातलं काय वाचायचं आहे, तुमच्या काय कामाचं आहे, झेरॉक्स वगैरे काढून किती प्रती काय, त्याच्यासोबत तुम्हाला परीक्षेला जाताना काय न्यायचं आहे, सगळं आपण बघूया. मी माझ्या ओळखीचा पुरावा क्रमांक 6 सोबत आणलेला आहे. बघा, तुम्हाला ओळखीचा पुरावा म्हणून सोबत काही न्यायचं आहे. त्यामध्ये तुम्ही आधार कार्ड नेऊ शकतात किंवा पॅन कार्ड नेऊ शकतात किंवा ड्रायव्हिंग लायसन्स नेऊ शकतात किंवा इतर काही गोष्टी पुढे येतील त्या एक कोणतं तरी न्यायचं आहे. त्याचा क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. ओके, क्रमांक इथे टाकायचा, इथे जे आणलेलं आहे ते आय कार्डचं नाव टाकायचं आहे. आता या ठिकाणी एक विद्यार्थिनी आहे, त्यांनी आपलं हे हॉल तिकीट मी त्यांच्याकडून घेतलं होतं, त्यांचं हे हॉल तिकीट आहे. ते या ठिकाणी तुमचं नाव असणार आहे, बदललेलं नाव असणार आहे, ID असणार आहे, बैठक क्रमांक असणार आहे, पासवर्ड वगैरे ते तुमचं जे काही असणार त्या गोष्टी त्या ठिकाणी असतील. पुढे परीक्षेचा दिनांक असणार आहे तुमचा या ठिकाणी. इकडे तुमचा फोटो असेल, तुम्ही पासपोर्ट चिपकवला, ते कॅमेऱ्यासमोर आला, सगळ्या गोष्टी. इथे तुम्हाला पर्यवेक्षकाच्या समोर एक स्वाक्षरी करायची, पर्यवेक्षकाच्या समोर करायची, घरून करून जायची नाहीये. इथे तुम्हाला सध्याच्या पारपत्र आकाराचा फोटो चिकटवून त्यावर स्वाक्षरी करायची. इथे हे तुम्ही आधी चिपकवून स्वाक्षरी करून जाऊ शकता, पण इथलची स्वाक्षरी तिथे परीक्षा हॉलमध्ये करायची आहे. ओके, आणि हे इन्व्हिजिलेटर जे आहेत त्यांची या ठिकाणी त्यांचं नाव आणि स्वाक्षरी असणार आहे, जे तुमचे तिथे तुमच्या पेपरसाठी पेपर घेणारे असणार आहेत ते. तुम्हाला एक्झाम डेट असणार आहे, आता यांचा 7 तारखेला पेपर आहे. त्यानंतर परीक्षेची वेळ असणार आहे. तुम्हाला या वेळेच्या आधी त्यांनी सांगितलंय बघा, 5 वाजता पेपर आहे ना, परीक्षा केंद्रात प्रवेशाची वेळ 3 वाजता सांगितली यांनी, म्हणजे 2 तास आधी तुम्हाला तिथे प्रवेशालाच दिलेला आहे. म्हणजे पोहोचायचं तुम्हाला 3 ते 4:30 मध्ये तुम्हाला एंट्री सुरू होऊन जाणार आहे. मग तुम्हाला जर यांनी 3ला बोललं ना, तुम्ही 2:30 वाजता जाऊन तिथे थांबा, काही हरकत नाहीये. 1 तास चिंतन मनन होईल तुमचं, तिथे बाहेर बसा. हा, तुम्ही तिथे परीक्षा हॉलच्या बाहेर बसल्यावर तुम्ही इथे 4 वाजतेमध्ये घुसू शकतात, पण तिथे वेळेवर जा. ओके, तुमचं ज्या पदासाठी हे आलेलं आहे, त्या पदाबद्दल तुम्हाला या ठिकाणी पद असणार आहे, सेंटर असणार आहे. इथे कुठे सेंटर आलेलं आहे ते सेंटरचा ॲड्रेस व्यवस्थित बघा, सगळ्या गोष्टी बघा. बऱ्याच वेळेस आपण गुगलला सर्च करतो, ॲड्रेस दाखवले जातो, वेळेवर काही ठिकाणी सारखे नावं असतात कॉलेजेसचे, तेही घोळ होतात, ती थोडीशी खात्री त्या ठिकाणी करून घ्यावी लागेल. This hall ticket should be printed in colour only. बघा, तुम्हाला हे हॉल तिकीट जे घेऊन जायचं नाही, हे कलर प्रिंट करूनच घेऊन जायचं आहे. ओके, का कलर? कारण याच्यामध्ये जो तुमचा फोटो वगैरे आहे ना, तो फोटो कलर फोटो त्या ठिकाणी असणार आहे. इतर बाबी सुद्धा महत्वाच्या आहेत. पुढचं काही उल्लंघन वगैरे केलं तर तुमची त्या ठिकाणी काही गोष्टी तुम्हाला भेटतील. आणखी तुम्ही जे काही लिहिता ते रफ शीटमध्ये असलं पाहिजे, म्हणजे तुम्हाला तिथे पेपर्स वगैरे भेटतील, तुम्हाला हॉल तिकीटवर वगैरे काही लिहायचं नाहीये त्या ठिकाणी. आणखी मुद्दा, हे प्रवेशपत्र दोन भागात आहे. पहिलं परीक्षा केंद्राची माहिती सगळी आणि दुसरं या सगळ्या सूचना आहे. 2 पेजेस आहे, याची दोन्ही भाग डाउनलोड करायचे, त्याची रंगीत प्रत परीक्षेच्या वेळी सोबत आणायची आहे तुम्हाला, म्हणजे याचं फ्रंट पेज आणि मागचं पेज दोन्हीही तुम्हाला लागणार आहे. तुम्ही म्हणाल पाटपोट घ्यायचं का, तुम्ही तसंही घेऊ शकतात, पण स्वतंत्रपणे फ्रंटवर दोन्ही एकमेकांसोबत तुम्ही जोडूनही नेऊ शकतात त्या ठिकाणी. सगळ्यात महत्वाचं, उमेदवारांनी परीक्षेच्या वेळेस प्रवेशपत्र अर्जासोबत अपलोड केला फोटो चिकटवलेलं सध्या कायदेशीर स्वीकारण्यास योग्य मूळ स्वरूपातील फोटो परिचय पत्र, फोटो आयडी. बघा काय काय आयडी तुम्ही देऊ शकतात बघा बरं का. आणि ते काय म्हटलंय, मूळ स्वरूपातील म्हणजे ओरिजिनल तुम्हाला न्यायचं या ठिकाणी. पॅन कार्ड ते नसेल तर वाहन चालक परवाना ड्रायव्हिंगचं, ते नसेल मतदान ओळखपत्र, ते नसेल पासपोर्ट, ते नसेल आधार कार्ड, यापैकी कोणतंही एक तुम्हाला या ठिकाणी चालणार आहे. तुम्ही मोबाईलमध्ये वगैरे घेऊन गेलेत ते चालणार नाही. एक मुद्दा तुमच्याकडे, एक तर हे हॉल तिकीट कलर प्रिंट, पहिलं पेज दुसरं पेज दोन्हीही ते तुम्ही बॅक टू बॅक न्या, स्वतंत्र पेजेसवर न्या, स्वतंत्र याच्यावर न्या, काही हरकत नाही. दुसरं फोटो आयडी तुम्हाला लागेलच, या दोन गोष्टी तुम्हाला लागणारच आहे, त्याच्याशिवाय तुम्हाला मध्ये घेणार नाही. ओके, दुसरा मुद्दा, ऑनलाईन अर्जातले जे नाव आहे ते फोटो परिचय पत्रावरील नावाशी तंतोतंत जुळणं आवश्यक आहे. हा फार महत्वाचा मुद्दा आहे. काही जणांचे मला तसे मेसेज यायला एक थोडंसं नावामध्ये बदल आहे, त्यांनी ठरवलं तर ते तुम्हाला एंट्री देणार नाही, जरी थोडाफार जरी फरक असेल तर. महिला उमेदवाराचं बघा, जे बदललेलं नाव आहे मग ते बदललेल्या नावासाठी फोटो परिचय पत्र, विवाह नोंदणी प्रमाणपत्र किंवा राजपत्र या दोन्हीपैकी एक त्या ठिकाणी असलं पाहिजे, तुम्हाला तो पुरावा द्यावा लागणार आहे. ओके, उमेदवारांनी शक्यतो परीक्षेच्या ठिकाणी एक दिवस अगोदर भेट द्यावी, त्या ठिकाणी पोहोचण्याची व्यवस्था पाहावी असं म्हटलेलं यांनी. आता तुम्ही जर दुसऱ्या जिल्ह्यातून जाणार असाल, त्यांनी खरं म्हणजे TCS वाल्यांनी तो घोळ केला आहे, त्याबद्दल खरा आवाज उठवला पाहिजे सगळ्या विद्यार्थ्यांनी की काही जणांचे खूपच दूर दूर सेंटर आलेले आहेत, हे अत्यंत चुकीचं आहे, तसं होणं योग्य नाहीये. तुम्ही एक दिवस आधी जरी जाऊ शकत नसाल, 2-4 तास आधी त्या ठिकाणी जाऊन बसा, जवळपासच्या ठिकाणी थांबा तिथे, असं माझं मत आहे जर तुम्ही दुसऱ्या जिल्ह्यात जाणार असाल तर. ओके, इथे मुद्दा, नंतर तुम्हाला प्रवेश भेटणार नाही, तुम्ही काय नेऊ शकत नाही ते तुम्हाला म्हटलंय बघा.
साधे पारदर्शक निळे किंवा काळे बॉल पॉइंट पेन तुम्हाला नेता येईल. ओके, प्रवेशपत्र संकेतस्थळावरून डाउनलोड करून A4 आकाराच्या कागदावर रंगीत प्रिंट आउट घेऊन तुम्हाला ते योग्यरित्या भरलेलं असावं. भरलेलं म्हणजे ते फोटो चिपकवायचा आहे खाली, तुम्हाला तिथे सही करायची आहे, वरती तो आय कार्डचा नंबर वगैरे तुम्ही लिहू शकता, ते भरलेलं लागेल. वैध फोटो ओळखपत्र जे आहे आणि त्याची छायांकित प्रती, ती सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, हे बरेच जण विसरतायत. काय विसरतात? ओरिजिनल I card घेऊन चालले, आधार कार्ड घेऊन चालले किंवा पॅन कार्ड घेऊन चालले, त्याची झेरॉक्सही न्यायची तुम्हाला. 2 प्रती घेऊन जा त्याची झेरॉक्सच्या, त्यांनी एकच सांगितली समजा, पण 2 घेऊन जा. ओके, बायोमेट्रिक डाटा फोटो परीक्षेच्या ठिकाणी घेतले जाईल. बायोमेट्रिक डाटा परीक्षेदरम्यान कधीही घेण्यास तुम्ही विरोध नाही करू शकत. पुढचा मुद्दा जो आहे, बोटावर काही थर असेल वगैरे ते सगळे हे करून टाका. परीक्षेच्या वेळी काही गोष्टी आहे, ड्रेस कोडचं पालन करण्याचा सल्ला तुम्हाला त्या ठिकाणी दिला जाऊ शकतो. काही गोष्टी तुम्हाला इतर धार्मिक पोशाख वगैरे घालून त्या ठिकाणी जाऊ नये असं म्हटलंय. काय म्हटलंय? जे धार्मिक पोशाख म्हणजे समजा बुरखा वगैरे असे येत असेल त्यांनी लवकर यावं असं म्हटलेलं आहे, यांनी जाऊ नये असं म्हटलेलं नाही. काही संशयास्पद हालचाली झाल्या तर तुमच्या विरोधात गुन्हा दाखल होऊ शकतो. काही इतर मोबाईल वगैरे त्याला तर परमिशनच नाहीये, ती तुम्हाला मध्ये तुमच्या याच्यावर बाहेर कुठे ठेवून द्या. ओके, तुमची बॅग वगैरे त्या सगळ्या गोष्टी, स्मार्ट वॉच असेल किंवा इतर सगळं ते तुम्हाला चालणार नाही. त्याच्यानंतर परीक्षा दिनांक, केंद्र, त्यात काही बदल होणार नाही, ते तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. त्या सगळ्या बाबी. आणि ग्रुप लेवल टायमरचा एक विषय इथे केला आहे. बघा, तुम्हाला सगळ्यांना ती माहिती आहे की तुमचा या ठिकाणी ग्रुप ABCD असे असणार आहे, तुम्हाला त्यानुसार सोडवावं लागणार आहे. त्याच्यावर मी ऑलरेडी व्हिडिओ टाकलेले आहेत, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो किंवा ही लिंक आहे, ही लिंक खाली टाकून देतो, तिथे तुम्हाला जायचं आणि पेपर सायलेंटली सोडवायचा आहे, गडबड गोंधळ करायचा आणि परीक्षा हॉलमध्ये गेल्यानंतर म्हणजे तुम्ही जेवढं शांततेने सोडवल ना तेवढा तुमचा रिझल्ट चांगला येईल. तुम्हाला याच्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, इथे एक मुद्दा ज्याच्यावर मी स्वतंत्र लेक्चर घेतलेला आहे, व्हिडिओ बनवला आहे, ते म्हणजे तुमचं जे निगेटिव्ह मार्किंग आहे ती इथे 0.5 गुणांचं ऋणात्मक गुणात्मक असेल, म्हणजे ऋणात्मक गुण भेटतील, म्हणजे तुम्हाला एक प्रश्न जर चुकला तर अर्धा गुण तुमचा कमी होणार आहे. ओके, एक बरोबर आला तर 2 गुण भेटणार, चुकला तर अर्धा गुण कमी होणार. आता याला कसं सोडवायचं, काय सोडवायचं, याच्यावर मी स्वतंत्र लेक्चर घेतलेलं आहे निगेटिव्ह मार्किंगचं, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकतो. तुम्ही किती रिस्क घेऊ शकतात, तुम्हाला एखादा प्रश्न येत नसेल तर त्याला कसं सोडवू शकतात त्याचं मी टेक्निक दिलेलं आहे तुम्हाला, त्याचा व्हिडिओ मी आपल्या abhyas katta ॲपवर सुद्धा टाकलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा टाकून देतो. सगळ्यांना शुभेच्छा आहे. अजून पुढचे काही दिवस बाकी आहे. तुम्हाला ऑफरमध्ये आपण आता महाशिवरात्रीनिमित्त 2 दिवस ऑफर ठेवलेले आहे, त्यामध्ये समाज कल्याणची फास्ट ट्रॅक बॅच एक तर इथे एक 20 दिवस आणि एक 15 दिवस असे 2 हे केले आपण. ही बॅच घेतल्यावर तुम्हाला नोट्स सुद्धा भेटतील आणि टेस्ट पेपर सुद्धा भेटतील, दोन्ही गोष्टी.
काही ना फक्त टेस्ट पेपर आणि नोट्स पाहिजे, म्हणजे व्हिडिओ बघायचीच नाहीये, त्यांनी हा नंबर 9673708085 तिथे मेसेज करून द्या की मला नोट्स आणि टेस्ट पेपर पाहिजे, दोन्हीही भेटून जातील किंवा फक्त टेस्ट पेपर, दोघांचं त्या ठिकाणी किमती येतील, QR code येईल, तुम्ही तिथे घेऊ शकता. ग्रामसेवक पुढचं भविष्यातलं टार्गेट आहे, त्याची बॅच सुरू झाली आहे, abhyas katta ॲप आहे. मला वाटतं शेवटचे 10 दिवसही तुमचं लाईफ बदलवू शकता. त्याच्यामुळे अजून म्हणजे शर्यत संपलेली नाहीये, शेवटच्या दिवसापर्यंत आपल्याला लढायचं आहे. काही जण शेवटच्या 20 दिवसात आपला रिझल्ट आणतात. आधी तुम्ही काही काही केलेलं आहे, पण आता शेवटचे 20 दिवस किती महत्वाचे, शेवटचे 10 दिवस किती महत्वाचे, हे मला वाटतं या बॅचमध्ये तुम्ही लाईव्ह लेक्चर बघत चाललात तर तुम्हाला ते कळत जाईल आणि सगळ्या गोष्टी क्लिअर होत जातील. थांबूया, धन्यवाद.